हरतालिकेचे उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या व्रताचे पंधरा नियम. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्व फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण पंधरा नियम. पहिला नियम, एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. दुसरा नियम, हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. तिसरा नियम, हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, पेरू, केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रवाचे द्रवांचे सेवन करू शकता. चौथा नियम, हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. पाचवा नियम, हरतालिकेच्या तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. सहावा नियम, हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी किंवा प्रदोष काळात केले जाते. सातवा नियम, महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे व प्रहरानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो.
आठवा नियम, उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. नववा नियम, हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. दहावा नियम, पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती, भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा निर्विघ्नपणे पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. अकरावा नियम आहे, पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या वेळी काळे कपडे घालू नये. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. नियम बारावा, हरतालिका उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. त्यामुळे व्रत सुरू राहते अशी भावना आहे, अशी मान्यता आहे. तेरावा नियम आहे, हरतालिकेची पूजा महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु उपवास जरूर करावा. दुरूनच हरतालिका देवीची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये. ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. चौदावा नियम, हरतालिकेचे पारण दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी अंघोळ करून विधिवत शिवपार्वतीचे पूजन करावे. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. पंधरावा नियम, हे व्रत करताना रागावर नियंत्रण ठेवावे, वाद घालू नये. व्रत पाळताना तुमचे मन शांत व प्रसन्न असावे. अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांनी आचरावे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे नियम पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती व शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. हरतालिकेच्या कथेचा व्हिडिओची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वांनी या दिवशी हरतालिका व्रताची कथा आवर्जून ऐकावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.